उदयनगर पाचपाखाडी येथे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी काही तरुणांनी एकत्र येऊन विधायक उद्देश ठेवून गणेशोत्सवाची सुरुवात केली. फक्त गणेशोत्सवापुरते मर्यादित न राहता या तरुणांनी सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात आपला झेंडा रोवला. त्यामुळे सेहेचाळीस वर्षापूर्वी लावलेला नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा वेलू गगनाला भिडला आहे. आज हा गणेश उत्सव ठाण्याचा राजा म्हणून राज्यभर ओळखला जात आहे. यावर्षी विष्णू दशावतार साकारणाऱ्या ठाण्याचा राजा अर्थातच नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने सन एकोणीसशे एकोणऐंशीपासून शहीद स्मारक राजवाडा, महाराष्ट्राचे संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला काश्मीरमधील चरार ए शरीफ दरगाह, स्वातंत्र्यानंतरचा भारत, स्वातंत्र्यलढ्यातील ठाणे शहर, मराठी माणसासाठी मराठी माणसा जागा हो, भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवणारी कलाकृती युवा शक्ती गणेश दरबार, मीनाक्षी मंदिर, गुफा मंदिर, पार्वती महल, राजस्थानी कलाकृतीचे दर्शन घडवणारा महल, जोधा अकबर महलाची प्रतिकृती, सुवर्ण स्वर्ग अशा वैविध्यपूर्ण सजावटी साकारून केवळ राज्यातच नव्हे तर देशात गणेशोत्सवाची प्रबोधनात्मक परंपरा पोचवली आहे. ही परंपरा पोचवीत असतानाच या मंडळाचे प्रमुख सल्लागार माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सामाजिक कार्यामध्येही आपला ठसा उमटवत आहे. राज्यात निर्माण झालेली आपत्ती असो, गोरगरीब आदिवासी समाजाच्या अडीअडचणी असो, गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या असो, आरोग्य शिबिरे, मंडळाचे कार्यकर्ते हिरहिरीने पुढे येऊन स्वतःला सामाजिक कार्यात झोकून देत असतात. मंडळाचे अध्यक्ष संदीप पवार, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, खजिनदार दीपक भागरत आणि त्यांचे सहकारी गेली अनेक वर्षे सामाजिक समता, सर्व धर्म समभाव याच संकल्पनेवरती प्रबोधनाचा वारसा पुढे नेत आहेत.
तमाम ठाणेकरांना आवाहन करतो, विष्णू भगवान भगवंतांची आठही रूपे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे हा जो देखावा ह्या मंडळाने उभारलेला आहे, मला नाही वाटत ह्या ठाणा किंवा त्याच्या आसपासच्या परिसरात अशा देखाव्याचा कुणी साकारलेला असेल. खूप सुंदर असा देखावा आहे, खूप सुंदर साकारलेलं आहे. हे मला तर तमाम ठाणेकरांना मी आवाहन करतो की आपण नक्की या, वेळात वेळ काढून बघून जा, आमच्या राजाचं दर्शन घेऊन जा. धन्यवाद.
मी संदीप केशव पवार, नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा अध्यक्ष. गेली सेहेचाळीस वर्ष हा गणेशोत्सव अतिशय धूमधडाक्यात मुळा गोविंदाने या ठिकाणी सादर करत आहे. मंडळाचे प्रमुख सल्लागार व मार्गदर्शक डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या आशीर्वादाखाली हा उत्सव गेली पस्तीस एक वर्ष साजरा होत आहे. यावर्षी मंडळाने अ, अष्ट अ, विष्णूचा अष्ट अ, रूप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दरवर्षी आम्ही अनेक प्रकारे अनेक अलग अलग उत्सव या ठिकाणी देखावे सादर करत असतो. या ठिकाणी लोकांचा खूप आम्हाला प्रसिद्ध मिळत असतो. त्याच्यावर आम्ही यानंतर गांधी सप्ताह होतो. गांधी सप्ताहामध्ये आम्ही स्वच्छता अभियान राबवतात मुलं सर्व. ऐन दिवाळीमध्ये आम्ही अतिशय दुर्गम भागात जाऊन आदिवासींच्या यांना फराळाचं वाटप करतो. आम्ही सर्व मराठी कार्यकर्ते घरी दिवाळी करतात, त्यांच्यामध्ये सम, सम, त्यांच्या समक्ष जाऊन आम्ही दिवाळी साजरी करत असतो. गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप असू दे किंवा इतर काय अडचणी असतात, त्यांचे फीचं काही अडचणी असतील तर ते मंडळातर्फे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो.